नमस्कार, मी सुधाकर काशीद, तरुण भारतचे निवासी संपादक. आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि करवीर तालुक्यातल्या चिखली या गावात. प्रत्येक गावाला काही ना काही एखादं वैशिष्ट्य असतं, पण हे चिखली गाव असं आहे की अनेक वैशिष्ट्य या गावात दडलेले आहेत. हे जिथून पंचगंगा खऱ्या अर्थानं व्हायला लागते प्रयाग पुलापासून, तिथलं हे गाव आहे. म्हणजे यांच्या पंचगंगा नदीचा प्रवास जो सुरू होतो तो या चिखली गावापासूनच सुरू होतो खऱ्या अर्थानं. चिखली तसा शेतीवर अवलंबून असणारा एक गाव, पण अतिशय कष्टानं या भागातल्या शेतकऱ्यांनी जी शेती फुलवली त्यामुळं या गावाला नक्कीच सधनगाव म्हणतात आणि त्या पद्धतीनंच या गावचं राहणीमान देखील आहे. हे गाव आहे चिखलीचं वैशिष्ट्य आणखी एक सांगता येईल की या गावात राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे अठरा या साली, सतरा अठरा या साली सक्तीचं आणि मोफत शिक्षणाचा एक कायदा केला की जेणेकरून प्रत्येक गावातली स्त्री, मुलगा मुलगी शिकलं पाहिजे, ही त्यामागची त्यांची भावना होती. आणि त्या भावनेचा म्हणजे प्रत्यक्ष कृतीत त्यांनी उतरवली ती या चिखली गावात शाळा उभी करून. अगदी सुरुवातीच्या काळात असं होतं की शाळेतला इमारत त्या काळात नव्हती, त्यामुळे ते बिरोबाच्या देवळाच्या पडवीत ही शाळा सुरू झाली. त्यानंतर कालानुरूप कालानुरूप जागा बदलत बदलत आता ही शाळा म्हणजे मूळ ठिकाणी ज्याला म्हणू त्या तळ्याच्या शेजारी असलेल्या या इमारतीत ही शाळा आहे. चिखली गावानं हे सगळं वैश वैशिष्ट्य जपताना म्हणजे राजकारण जपलेलं आहे, समाजकारण जपलेलं आहे. या गावानं गूळ, या गावचा गूळ आणि या गावचा ऊस म्हणजे देशभरात अगदी या चिखली गावाचं नाव त्यामुळं पोचलं. परदेशातील अनेक मॉलमध्ये शोरूमला म्हणजे अगदी दर्शनी भागात जो गूळ ठेवला जातो तो या चिखलीच्या कष्टाळू शेतकऱ्यांचंच ते एक फळ आहे. आणि या चिखली गावाला दरवर्षी या गावाच्या वाट्याला आलेले एक हे म्हणजे दरवर्षी पंचगंगेच्या पुला पुराचा या पै पहिल्यांदा चिखली गावात प्रवेश होतो आणि ते पाणी इतरत्र पसरू लागतं. त्यामुळं पुराच्या काळात निम्मी पाऊण चिखली तरी पुरात बुडलेली असते, हे वास्तव आहे. म्हणजे दरवर्षी हे चिखली गाव फिनिक्स पक्षाचा अनुभव देते. एक आठ दहा दिवस पाण्याखाली असलेलं हे गाव पाणी उतरताच पुन्हा नव्या ताकदीनं उभं राहतं आणि प सारखं ते पुराचं रडगाणं न म्हणता पुन्हा नव्या उमेदीनं ते या सगळ्या वातावरणाशी जुळवून घेतं. आता आपण हा जो रील करायला लागलो तो एवढ्यासाठीच की उद्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे. शाहू महाराजांचं वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळं काम आहे, पण एकोणीसशे अठरा सतरा साली ज्यावेळा त्यांना शिक्षणाचं महत्त्व त्यांना इतकं वाटत होतं की त्यांनी सक्तीचं शिक्षण आणि मोफत शिक्षणाचा कायदा केला आणि त्या कायद्याला म्हणजे त्या धोरणाचं पार काय म्हणायचं प्रत्यक्षात या शाळेच्या रूपानं आणली आहे. आता या आपल्यासमोर जे आहेत ते चिखली गावचे एक जाणकार आहेत, निशिकांत पाटील देखील आहेत. त्यानंतर अलीकडच्या काळातील म्हणावं लागलं तर केवलसिंग रजपूत जो आहे हे आहे हे आहेत, त्यांच्याकडूनच या सगळ्या शाळेचा इतिहास आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी केवलसिंग राजपूत, माजी सरपंच पर्याय चिखली. आपण ज्या आता जिथं स- ह्या इमारतीत उभा आहोत ही संस्थानकालीन म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पाणी पावित झालेली ही इमारत एकोणीसशे अठरा साली शाहू महाराजांनी सक्तीची आणि मोफत शिक्षणाची सोय पर्याय चिखलीमध्ये प्रथम केली. आमचे ते शाहू महाराजांचे जे ऋण आहेत, म्हणजे शाहू महाराजांचे जर का आपण विचार केला तर बरेचसे ऋण प्रत्येकाच्यावरती आहेत. तसेच चिखलीकरांच्यावरती त्यांचं प्रेम होतं. आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं चिखलीमधला गुळाचा गोडवा जो होता तो महाराजांच्यापर्यंत पोहोचवत होता आणि त्यामुळे चिखलीकरांच्यावरती विशेष प्रेम होतं. म्हणून महाराजांनी की ह्या गावासाठी प्रथम मोफत आणि सक्तीचे शिक्षण चालू केलं आणि त्यातले मी चौथी पिढी. जर का शाळेचा इतिहास बघितला.